सोळा पंचवीस सोळा तीस सोळा पंचवीस सोळा पन्नास सोळा पंचावन्न सोळा सोळा पाचष्ट सोळा पासष्ट सोळा सत्तर सोळा सत्तरशे सतराशे सत् सतराशे सर्व पंधराशे पन्नास पंधरा पंचावन्न पंधरा पंचाहत्तर पंधरा ऐंशी सोळाशे सोळाशे पाच सोळा दहा सोळा पंधरा सोळा सोळा पंचवीस सोळा पंचवीस सोळाशे पंचवीस सर्वात पंधरा पंचावन्न पंधरा पंचाळीस सोळाशे सोळाशे पाच सोळाशे पाच सोळाशे सर्वज्ञ चौदा पंचवीस चौदा पन्नास चौदा पंचाळीस चौदा पन्नास चौदा सत्तर पंधराशे पंधराशे पाच पंधरा दहा पंधरा पंचवीस पंधरा तीस पंधरा पस्तीस पंधरा साडेस पंधरा पन्नास पंधरा पंचाहत्तर पंधरा ऐंशी पंधरा ऐंशी पंधरा पंच्याऐंशी पंधरा नव्वद पंधरा पंचान्न सोळाशे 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 लगे चौदाशे चौदाशे चौदा पंचावन्न चौदा पंच्याऐंशी चौदा नव्वद पंधराशे पंधरा पंचवीस पंधरा तीस पंधरा पस्तीस पंधरा पंधरा पन्नास पंधरा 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 पासष्ट सत्तर पंधरा पंधरा ऐंशी पंधरा पंच्याऐंशी पंधरा पंधराशे 11 11 11 11 11 11 11 पंधरा चाळीस पंधरा पन्नास पंधरा पन्नास पंधराशे पन्नास चौदा पस्तीस चौदा चाळीस चौदा पन्नास चौदा पंचावन्न चौदा साठ चौदा पासष्ट चौदा पासष्ट चौदाशे पासष्ट लाखी चौदा पंचवीस दिला

चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा वीस चौदा पंचवीस चौदा तीस चौदा पन्नास चौदा तारीख चौदा पंचाळीस चौदा पन्नास चौदा पंचावन्न चौदा पंचावन्न चौदाशे पंचावन्न वन पंधरा वीस पंधरा वीस पंधराशे वीस चौदा दहा

157 157 158 158 159 159 160 160 161 161 162 162 163 163 164 164 165 165 166 166 167 167 168 168 169 169